नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये नर्सिंग कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. लीलावती BSc nursing college, address दिला आहे. Appointments academics year 2025 to 2026 आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number 1, name of the post principal, पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc nursing, total 15 years experience with MSc nursing, out of which 12 years teaching experience after MSc nursing in collegiate program, PhD nursing is desirable. Number of post, sorry, caste category open, खुल्या प्रवर्गातून ही जागा भरण्यात येत आहे. प्रिन्सिपल या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 2, name of the post professor cum vice principal. Qualification MSc nursing, total 12 years experience with MSc nursing, out of which 10 years teaching experience after MSc nursing in collegiate program, PhD nursing is desirable. Number of post एक जागा भरण्यात येत आहे प्रोफेसर कम व्हाईस प्रिन्सिपल या पदाची. सिरियल नंबर 3, पदाचे नाव असोसिएट प्रोफेसर. शैक्षणिक पात्रता total 8 years experience with MSc nursing, including 5 years teaching experience, out of these 3 years teaching experience after MSc nursing in collegiate program of teaching experience, subject MSN and OBGY. Category open SC. एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. एक ओपन कॅटेगरीची भरण्यात येत आहे आणि एक SC कॅटेगरीची भरण्यात येत आहे असोसिएट प्रोफेसर या पदाची. त्यानंतर सिरियल नंबर 4, पदाचे नाव असिसस्टंट प्रोफेसर. शैक्षणिक पात्रता MSc nursing with total 3 years teaching experience in professor following subject. विषय दिले आहे MSN, MHN, OBGY and CHN. Category SC, VJ open. एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. SC कॅटेगरीची एक जागा, VJ कॅटेगरीची एक जागा आणि ओपन खुल्या प्रवर्गातून एक जागा, अशा एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 5, पदाचे नाव ट्युटर. शैक्षणिक पात्रता BSc nursing किंवा PBBSc nursing with 1 year experience. Category open, VJNT, SC, ST, handicap. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे या दिलेल्या कॅटेगरीमधून. नोट, इन्फॉर्मेशन सूचना, note: eligible and interested candidate should send their detail resume on given email. तर जे कोणी इच्छुक आणि पात्र उमेदवार आहे, अशा पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा, रिझ्यूम या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. जाहिरात क्रमांक 2, मेळघाट युथ वेलफेअर सोसायटी, काटकुम, स्वर्गीय मिश्रीलालजी झाडखंडे प्रशासकीय महाविद्यालय, बामादेही कॉलेज, कोड 1268, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाशी संलग्न. पत्ता दिला आहे, मोबाईल नंबर दिला आहे आणि ईमेल ॲड्रेससुद्धा दिला आहे. प्राचार्य, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षक, सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 2025-26 या शैक्षणिक सत्राकरिता खालील रिक्त जागांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. कायम विना अनुदानित तत्वावर एम्प्लॉयमेंट नोटीस. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या हे जे दिलेले पद आहे, ही सर्व पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. प्राचार्य, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षक, सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026 या शैक्षणिक सत्राकरिता खाली रकान्यात ज्या रिक्त जागा दिल्या आहे, त्या रिक्त जागांसाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव प्राचार्य, एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव ग्रंथपाल, एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे, संवर्ग खुला. अनुक्रमांक 3, पदाचे नाव शारीरिक शिक्षक, एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे, संवर्ग खुला. अनुक्रमांक 4, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, असिसस्टंट प्रोफेसर, विषय संस्कृत, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गातून या जागा भरण्यात येत आहे संस्कृत विषयाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय इंग्रजी, इंग्लिश विषयाची जागा भरण्यात येत आहे. असिसस्टंट प्रोफेसर या पदाची एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. संवर्ग जातीचा प्रवर्ग ओपन, खुल्या प्रवर्गातून या जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय इतिहास, हिस्ट्री, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून या जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे खुल्या प्रवर्गातून. अनुक्रमांक 8, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय भूगोल, जिओग्राफी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे खुल्या प्रवर्गातून. त्यानंतर आहे अनुक्रमांक 9, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे खुल्या प्रवर्गातून. त्यानंतर अनुक्रमांक 10, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, असिसस्टंट प्रोफेसर, विषय समाजशास्त्र, सोशॉलॉजी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे खुल्या प्रवर्गातून. नंतर आहे शिक्षकेतर कर्मचारी पदभरती. अनुक्रमांक 1, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक, सिनियर क्लर्क, या पदाची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M.Com, त्याचबरोबर MSc IT, typing Marathi 30, इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट. पदसंख्या एक जागा.
खुल्या प्रवर्गातून या ठिकाणी भरण्यात येत आहे, ओपनमधून. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, त्याचबरोबर MSc IT, typing Marathi 30, इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट. पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे कनिष्ठ लिपिक या पदाची खुल्या प्रवर्गामधून. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिपाई. पात्रता, शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे खुल्या प्रवर्गातून. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पदाचे नाव सेक्युरिटी गार्ड. पात्रता 10वी उत्तीर्ण. एक जागा भरण्यात येत आहे सेक्युरिटी गार्ड या पदाची, खुल्या प्रवर्गातून भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता विद्यापीठ अनुदान आयोग, महाराष्ट्र सरकार आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय, रामटेक अनुसार. 2, पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात केलेला अर्ज व शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हतेच्या कागदपत्राच्या साक्षांकित प्रतीसह दिनांक 23 ऑगस्ट 2025पर्यंत प्रत्यक्ष महाविद्यालयात किंवा संस्थेच्या मेलवर पाठवावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, जे कोणी पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी स्वतःच्या अक्षरात म्हणजे स्वहस्ताक्षरात अर्ज लिहायचा आहे. असा केलेला अर्ज व त्यासोबत शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हतेच्या कागदपत्राच्या साक्षांकित प्रती जोडायची आहे आणि दिनांक 23 ऑगस्ट 2025पर्यंत प्रत्यक्ष महाविद्यालयात सबमिट करायचं आहे किंवा संस्थेच्या मेलवर हा अर्ज आणि शैक्षणिक डॉक्युमेंट्स ईमेलवर पाठवायचे आहे संस्थेच्या. 3, दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे. आणि या ठिकाणी उमेदवारांना सूचना दिली आहे, 24 ऑगस्ट 2025 रोजी प्रत्यक्ष उमेदवारांनी मुलाखतीसाठी या ठिकाणी हजर राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, मेळघाट युथ वेलफेअर सोसायटी, काटकुंभ. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.